किंवा ह्या चळवळीच्या माध्यमातून आम्ही आम्हा सर्वांना मुंबईतच हक्काची घरं मिळावी या प्रमुख मागणीसाठी आम्ही बरीच आंदोलनं केली. अशी दिशा आपल्या नेत्यांनी आपल्याला दाखवली, त्याची माहिती सांगितली. 9 ऑगस्ट नंतर मी या दुसऱ्यांदा या आंदोलनामध्ये सहभागी झालो आहे. मी स्वतः गिरणी कामगार म्हणून काम केलेलं आहे इंडिया युनायटेड मिल नंबर 2 मध्ये. आम्ही मागणी करतोय, परंतु हे जे कोण वर बसलेले आहेत म्हणजे सरकार किंवा अधिकारी, मंत्री, संत्री, हे निर्ढावलेले आहेत, सुस्त झालेले आहेत. यांना काही मला वाटतं जनाची मनाची लाज वाटत नाही का? माझा बिचारा गरीब गिरणी कामगार टाहो फोडतोय, घर द्या, घर द्या, घर द्या. अहो, आमचा ओरडून ओरडून घसा सुकला, पण या बसलेल्या निर्ढावलेल्या मंडळींना त्याचं काहीच सोय सुद्धा कसं नाही. अहो, हा आमचा तळतळाट तुम्हाला अवश्य लागणारच असं मी इथे सांगतोय. जर आम्हाला मुंबईत घरं दिली नाहीत आमच्या हक्काची तर. अहो, तुम्ही खेळ करताय का? लोकांच्या जीवाशी खेळ करताय? ज्या माझ्या गिरणी कामगारांनी ही मुंबई उभारली, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतनं लढा देऊन ही मुंबई उभारली, काही काळ मुंबईचं राजकारण, अर्थकारण या गिरणी कामगारांवर चालायचं, कारण मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी म्हटली जाते आणि आहेच. तर त्याची तुम्हाला काही जाण नाही का? अरे, आता तुम्ही गलेलठ्ठ पैसा मिळतोय, भरपूर पगार मिळतोय म्हणून या बांधकाम धार्जिण्या उद्योगपतींच्या मागे धावताय. हा, अरे मूर्खासारखा शेपूट हलवताय, परंतु ज्या कामगारांनी कष्ट करून या माझ्या मुंबईची उभारणी केली आहे, त्या माझ्या माझ्या मराठी कामगारांना, गिरणी कामगारांना तुम्ही हद्दपार करतायत. त्यांना तुम्ही कोन, पनवेल आणि इकडे तिकडे कल्याण, डोंबिवली, विरार इथे घरं देताय. तर तुम्हाला काहीतरी जनाची मनाची लाज वाटायला हवी. अरे, इथून मराठी टक्का गेला ना तर तुम्ही सत्तेत राहणार नाही, हे लक्षात ठेवा. कारण आज जे जे पक्ष मराठी मतं मागतायत त्यांना मराठी माणसंच मत देत आहेत. हा आजवरचा इतिहास आहे. जरी आम्ही त्यांना मागून शिव्या शाप दिल्या तरी शेवटी मत देताना आम्ही तो विचार करतो ना, जो आमचा मराठी उमेदवार आहे त्याला आम्ही देतोच देतो, पण त्याची जाणीव त्यांना असायला पाहिजे.
तुम्ही लोकांच्या भावनेशी खेळताय. अरे काय ओरडतील, बोंबलतील बोंबलतील, गप्प बसतील. नाही, कधीतरी अशी वेळ येणार त्याचा उद्रेक होईल आणि तो उद्रेक असा प्रचंड असेल की त्याला कोणीही सावरू शकणार नाही आणि थांबवू शकणार नाहीये. तर ह्याची मी या राज्यकर्त्यांना एक सांगणं माझं आहे की तुम्ही लवकरात लवकर सकारात्मक विचार करून आम्हा गिरणी कामगारांना, आमच्या गिरणी कामगाराचं पुनर्वसन मुंबईतच करावं आणि आमच्या हक्काची घरं आम्हाला मुंबईतच द्यावी अशी मी आपल्याकडे विनंती नव्हे मागणी करतो आहे, हक्काची मागणी करतो आहे. आणि आता जे कोणी कोणी सत्तेत बसले आहे ते याचा विचार करतील, गांभीर्याने म्हणा विचार करतील आणि लवकरात लवकर या निवडणुकीपूर्वी याचा निर्णय आम्हाला देतील. आमच्या नेत्यांच्या मागणीप्रमाणे आम्हा सर्वांना त्याची आशा आहे, अपेक्षा आहे आणि त्यांनी तो द्यावा, देव त्यांना सुबुद्धी देवो आणि त्यांनी सकारात्मक विचार करून आणि जे कोणी आमचे वारस आहेत किंवा वंचित आहे अशा लोकांना घर किंवा जी सदनिका म्हटली आहे ती त्यांना देण्याचा आणि त्यांचे फॉर्म तुम्ही त्वरित भरून घेण्याचाही तुम्ही हे जे काय अजून काही लोक वंचित आहे, आमच्या आजी सांगतायत, सतत बोलतायत, बोलताना त्या बोलतात पण कुठेतरी आमच्या हृदयाला वाईट वाटतंय, पण करणार काय, जे माझ्या हातात नाही ते मी काही करू शकत नाही, तशातला भाग आहे. पण त्याही लोकांचा विचार करून त्यांचे त्वरित पात्रतेचे फॉर्म भरून, अपात्र पात्रतेचे फॉर्म भरून त्यांना त्वरित घर देण्याचा सरकारने विचार करावा, ठाम विचार करावा. आणि आमचा हा जो निर्धार आहे या निर्धाराला सकारात्मक उत्तर देऊन आम्हाला उपकृत करावा आणि आम्हाला घरच द्यावी, मुंबईतच घरं द्यावी असं हे मी माझं मागणं करून येथे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार
बोला बोला.
कामगार एकजुटीचा,
आला.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा,
गिरणी कामगार एकजुटीचा.
गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
गिरणी कामगारांना हक्काची घरं, गिरणी कामगारांना हक्काची घरं, सर्व गिरणी कामगारांना हक्काची घरं.